सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी म्हणून व्हिडिओ बघत आला असाल तर 100% आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो, आज 8 मे वार बुधवार रोजीचे दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे आपणा सर्वांना की दररोज अशाच पद्धतीच्या शेतीविषयक माहिती बघण्यासाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. चला तर जास्त वेळ न लावता सुरुवात करूया आजच्या ताज्या भावाला. मित्रांनो, कोल्हापूर येथे आज 8867 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर 2754 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1350पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड 470 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1750पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट 18,355 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2300पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. खेड चाकण 3300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत या ठिकाणी भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाई. लोकल कांदा 15 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2300पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा 103 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1900पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण नंबर 1 जातीच्या कांद्याला 3 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर नागपूर येथे पांढरा कांदा 2000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा 10,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1782पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 10,500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2051पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 29,931 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2151पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. देवळा येथे उन्हाळी कांदा 1945पर्यंत जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.